भावा बहिणींच्या नात्यामध्ये गोडवा आणणारा सण म्हणजे रक्षाबंधन. घरात कोणताही समारंभ असू दे किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी झटपट असं काय बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तेव्हा ही अशी झटपट होणारी मिनी थाळी नक्की बनवून पहा. याआधीही आपल्या चॅनलवरती भरपूर थाळी रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा पाहू शकता. चला तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित असा स्वच्छ करून घेतला आहे. आता आज आपल्याला जिरा राईस बनवायचा आहे, त्यासाठी तांदूळ आपण भिजवून घेणार आहोत. तर यासाठी तांदूळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि एक ते दोन वेळा आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजतील इतपत पाणी घालून आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून हे बाजूला ठेवून देऊयात. तर दुसरीकडे मी इथे भटुऱ्यांसाठी कणिक घेतलेला आहे. लगेचच भटुऱ्यांचे कणिक मळून घेऊयात. आता त्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये मी दोन वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये तीन चमचे बारीक रवा घालूयात. रव्यामुळे काय होतं, भटुरे अगदी खुसखुशीत तयार होतात. चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे भटुऱ्यांना एक प्रकारची चकाकी येते. पाव चमचा बेकिंग पावडर घालूयात आणि कोरडेच आपण हे जिन्नस छान मिक्स करून घेणार आहोत. आता लगेचच यामध्ये चमचाभर तेल आपण घालूयात. रोजच्या वापरातलंच हे तेल आहे. आता पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं. दही थोडंसं आंबट असलं तरीसुद्धा चालेल आणि पाणी न घालता मळून घेऊयात, कारण की दह्यामध्ये ओलावा असतो, त्यामध्ये हे पीठ मळलं जातं. पण जर मळलं जात नसेल आणि गरज असेल तरच यामध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता. पण कणिक जास्त पातळ मळू नये. पुरीला पीठ भिजवतो तसंच आपण हे पीठ भिजवायचं आहे. तर कणिक मळून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा थोडंसं तेल लावून ठेवूयात, म्हणजे कणिक कोरडं होत नाही. चांगलं मळून मी आता हे बाजूला झाकण लावून ठेवून दिलेलं आहे. साधारण अर्धा तास तरी आपल्याला ते बाजूला ठेवायचं आहे. तर आता छोले मसाला बनवतोय, त्यासाठी आपण रात्रभर भिजत घातलेले एक वाटी छोले मी घेतले होते. छोले छान शिजवण्यासाठी हवे असल्यास कोमट पाण्यात भिजत घालायचे. छोल्यांसाठी वाटण बनवणार आहोत, त्यासाठी मी तुम्हाला सगळे पदार्थ दाखवलेत. आता एका कढईमध्ये चमचाभर तेल आपण घालूयात. त्यामध्ये एक चमचा धने, अर्धा चमचे जिरे, अर्धा चमचे बडीशेप, तमालपत्रसुद्धा तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे आता नाही आहे. लवंगा दोन, काळी मिरी दोन ते तीन आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल घालून छान असे मसाले परतून घ्यायचे. मसाल्यांचा खमंग असा वास आला की त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या पाच ते सात. त्यामध्येच आता आपण अर्धा इंच आल्याचे तुकडेसुद्धा घालणार आहोत.
आता हे मसाले छान असे व्यवस्थित आता आपण परतून घेऊयात. त्याचबरोबर उभा पातळ चिरलेला कांदा मी घातलाय. तर इथे मी एक मध्यम आकाराचा तां कांदा घेतलेला आहे. त्यामध्येच आपल्याला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान असे मऊसूत होईस्तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे टोमॅटो कांद्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. तर यामध्ये मी इथे एक चमचाभर कसुरी मेथी हातावर चोळून घालते, यामुळे भाजी अगदी अप्रतिम होते. आणि आता थोडा वेळ परतून आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण आपल्याला थंड करण्यास बाजूला ठेवायचं आहे. थोड्याच वेळात मसाला इथे थंड झाला आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. पाणी न घालता जितकं बारीक होईल तेवढं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मसाला वाटून तयार झालेला आहे. छोले झटपट होण्यासाठी मी इथे कुकरचा वापर करते. कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आणि हे वाटण आहे ते आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी परतून घेतलेलं हे वाटण तुम्हाला दिसतंय, याला बाजूने तेलसुद्धा सुटायला लागलंय. त्यामध्ये लगेचच हिंग, लाल तिखट आणि हळद घालूया. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता हे वाटण आपण छान असं व्यवस्थित परतून घेऊयात. आता इथे वाटण परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. आता यामध्ये कोथिंबीर घातली म्हणजे मस्त अशी भाजी लागते. तर असंच वाटण तुम्ही तयार करून यापासून तुम्ही आणखीन भाज्यासुद्धा बनवू शकता, जसे की मशरूमची भाजी, पनीरची भाजी किंवा व्हेज कोल्हापुरी, तुम्ही अशा भाज्यासुद्धा बनवू शकता. आता छान असं मसाला परतून झालेला आहे. यामध्ये आपण जे भिजवून घेतलेले छोले होते ते घालूयात. यातलं सर्व पाणी मी काढून टाकलंय. आता छोले आपण परतून घेणार आहोत. तर हे मसाले आणि छोले एकत्र एकजीव असे आपल्याला परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता मला थोडीशी पातळ भाजी हवी आहे म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये वाढवलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण ही भाजी शिजल्यावर नंतर एक सिक्रेट मसाला घालणार आहोत. तर मिक्स करून आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि हे जे छोले आहेत ते आपल्याला मध्यम आचेवरती चार ते पाच शिट्या करून शिजवून घ्यायचे. तर मी इथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता.
तोपर्यंत आपण खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी ओल्या खोबऱ्याचे पातळ असे तुकडे करून घेतलेत. त्याच्या पाठीमागचा काळसर भाग मी काढून टाकलाय आणि मिक्सरच्या भांड्यात घालून त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. आता ही खीर दाटसर होण्यासाठी भिजवून घेतलेले बदाम आणि काजू मी इथे घेतलेले आहेत. बदाम मी सोलून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्येच आपण घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि लागलं तर यामध्ये पाणी न घालता तुम्ही दूध घालून हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं वाटण इथे तयार झालं आहे. खीर बनवण्यासाठी कढईमध्ये मी चमचाभर तूप घालते. आता हे तूप छान वितळलं की यामध्ये आपण जे वाटण करून घेतलंय ते घालूयात. आता हे जे नारळाचं मिश्रण आहे ते आपण ह्या तुपावरती मस्त असं परतून घेणार आहोत. गॅस अगदी बारीक करून घ्यायचा, म्हणजे खाली लागलं जात नाही. व्यवस्थित असं छान परतून घेऊयात. तर इथे मी मिनिटभर परतून घेतलंय आणि यामध्ये मी आता दूध घालते. तर हे दूध मी अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. दूध घालून झालं आता यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं परतून घेऊया. पुन्हा एकदा गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आणि खीर आपल्याला ही शिजवून घ्यायची. तर याच्यामध्ये मी काही केशर काड्या घालणार आहे, पण तुमच्याकडे नसतील तर नाही घातल्या तरीसुद्धा चालतील. ओल्या खोबऱ्याचा स्वाद खूपच छान असतो, म्हणूनच मी यामध्ये वेलची पूडसुद्धा घातलेली नाही आहे, पण तुम्हाला हवंच असेल तर तुम्ही घालू शकता. आता ही खीर आपण शिजण्यासाठी दुसऱ्या गॅसवरती ठेवून देऊयात. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. मस्त अशी नारळाची खीर चवीला अप्रतिम लागते. तर तुम्ही कधी बनवली तर अशा प्रकारे बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये आवर्जून द्या. तर इथे पाहू शकता आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. छोले शिजलेत की नाही ते पाहूयात. मस्त अशी तर्रीदार छोलेची भाजी तयार झालेली आहे. छोलेसुद्धा शिजले आहेत. आता यामध्ये आपण सिक्रेट मसाला म्हणजेच आपल्याला यामध्ये छोले मसाला किंवा किचन किंग मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर अर्धा चमचा घालायचा आहे आणि थोडा वेळ या छोलेंना आपण वाफ आणा आणण्यासाठी ठेवूयात. तर वाफ आणली की या या ठिकाणी आपल्याला हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. छोलेची भाजी आपली तयार आहे. दुसरीकडे नारळाची खीरसुद्धा तयार आहे. छोलेची भाजी तयार झालेली आहे. आता आपण जिरा राईस बनवतोय. त्यासाठी कुकरमध्ये अख्खा गरम मसाला आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. जिरे फुलले की त्यामध्ये जे तांदूळ आपण भिजवले होते त्यातील सर्व पाणी निथळून हे तांदूळ यामध्ये घालायचे. तांदूळसुद्धा आपण या मसाल्यांवरती छान असे परतून घेणार आहोत. गॅस मध्यम करूनच आपल्याला हलक्या हाताने हे परतून घ्यायचे. मिनिटभर परतून झाले की त्यामध्ये ज्या वाटीने तांदूळ मोजले होते त्याच वाटीने मोजून दीड वाटी पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे भात मोकळा आणि सुटसुटीत तयार होतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि भात पांढरा शुभ्र होण्यासाठी इथे मी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घालणार आहे. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल.
आता मीठ आणि लिंबाचा रस घालून झाल्यावर पुन्हा आपण हलकेच परतून घेऊयात आणि झाकण लावून कुकरची आपल्याला एक शेटी करून घ्यायची. आता आपण लगेचच भटुरे बनवून घेणार आहोत. तर कणिक मळून अर्धा तास झालाय, पीठ छान असं भिजलंय. पुन्हा थोडंसं आपण हाताने छान व्यवस्थित असं त्याला मळून घेऊयात आणि तेलसुद्धा मी दुसरीकडे तापण्यास ठेवलेलं आहे. तर आता गोळा घ्यायचा आहे आणि हातावर व्यवस्थित असा मळून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. आता हे भटुरे थोडे लांबट आकाराचे असतात, पण मी इथे गोलाकार लाटून घेते. बरेच जणांना मैदा हा चालत नाही, तेव्हा असे गव्हाच्या पिठाचे भटुरे हा उत्तम पर्याय असू शकतो. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. तेल छान गरम झालंय तर त्यामध्ये आपण भटुरे तळून घेतोय. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ते मध्यम ठेवायची आणि हे भटुरे तळून घ्यायचे. मस्त असे ठम्म फुगून तयार झालेले तुम्ही पाहू शकता. तर कमी आचेवर जर तुम्ही तळले तर ते तेलकट होण्याची शक्यता असते. तर दुसरा एक भटुरा सुद्धा मी यामध्ये घातला आहे आणि तुम्ही बघू शकता तो सुद्धा असा मस्त असा टम्म फुगलेला आहे. याचप्रमाणे मी सर्व भटुरे तळून घेतलेले आहेत आणि राहिलेल्या तेलामध्ये मी इथे पापडसुद्धा अशाच प्रकारे तळून घेणार आहे. तर इथे पापडसुद्धा तळून झालेले आहेत आणि आपली गरमागरम झटपट तयार होणारी मिनी थाळी सण समारंभ किंवा पाहुण्यांसाठी तुम्ही ही थाळी बनवू शकता. मस्त अशी नारळाची रबडीदार खीर, भटुरे, छोलेची भाजी, पापड, जिरा राईस मस्तच. उद्याच्या राखी पौर्णिमेला अशी मिनी थाळी तुम्ही बनवून बघा आणि आजच्या ह्या रेसिपीत तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.